जागतिक पर्यावरण दिनानिमित्त व श्रीकांत बोराडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्र्याहत्तर रोपांचे वृक्षारोपण. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त व खादी ग्रामोद्योग माजी अधिकारी श्रीकांत बोराडे यांच्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त त्र्याहत्तर रोपाचे वृक्षारोपण करण्यात आले. वाढदिवसानिमित्त मोठा खर्च न करता वृक्षारोपण करण्याचे ठरवले. ज्येष्ठ नागरिक विरंगुळा परिसरात त्र्याहत्तर रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच त्याच ठिकाणी श्रीकांत बोराडे यांचा केक कापून वाढदिवसही साजरा करण्यात आला. यावेळी प्राध्यापक डॉक्टर मिलिंद पगारे, प्लास्टिक मुक्त परिसर चळवळ, मनोज देवकर, पर्यावरण दूत लखन गायकवाड, शहर उपाध्यक्ष काँग्रेस आदर्श भैया धडे, क्रांतीसूर्य प्रतिष्ठान संस्थापक गिरीधर थोरात, शहर अध्यक्ष काँग्रेस शशिकांत उकरंडे मेजर, मीनाक्षीताई पेठे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे, अवधूत आडकर, प्राध्यापक अशोक लोंढे, रेश्मा माने, पर्यावरण दूत शशिकांत बनसोडे आदी उपस्थित होते.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं पर्यावरणानिमित्त पर्यावरणाचं जागरण करा, पर्यावरणाचं संगोपन करा, वृक्ष लागवा आणि झाडे जगवा. आपणा सर्वांना माझ्या वाढदिवसानिमित्त आपण दिल्या शुभेच्छाबद्दल धन्यवाद. आणि यापुढे आम्ही वृक्षारोपणाचं काम अधिक जोमाने करू. आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलात म्हणजे असं आपणा सर्वांचं ज्येष्ठ नागरिक संघ आमचा जो जागर असोसिएशन त्याचा अध्यक्ष म्हणून मी आपणा सर्वांचे धन्यवाद देतो, आभार मानतो. त्या वृक्षारोपण करण्या, वृक्षाचं संरक्षण करणं, जोपासना करणं हे आमचं सर्वांचं काम आहे. शिवाय आपण सर्व जनतेला, आपणा सर्व मित्रमंडळाला आमची विनंती आहे की त्यांनी वृक्ष लावावे आणि ते जतन करावे. या परिसरामधली जी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के झाडं अशीच आम्ही जगवलेली आहेत. महापालिकेच्या वतीने लावून दिले विरंगुळा केंद्रामध्ये सर्व झाडे आम्ही जगवले. तसाच आम्ही पुढे आदर्श घ्यावा हे आपणा सर्वांना विनंती. झाडे जगवा, झाडे जगवा, माँ के नाम, माँ के नाम, माँ के नाम.
झाडे लावा, एक पेड एक पेड एक पेड. बोलो भारत माता की भारत माता की जय.
जय, जय.